कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मतवती वेदिका क्षिप्रा वेतवती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता सूर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. सासरी जाण्या मुली तू आरती निघाली. माया पित्याची माया खरंच माया निराळी, गाव वेशीवर आहे आई म्हणाली. मुली तू ग आता सासरची झाली, बाप म्हणे तू कळव खुशाली. अब्रुक हाती माझ्या घराण्याची बिलगुण ताईला भाऊ म्हणाला. आता कधी मी रुसणार नाही, श्रीरामला अशी ही आरती मिळाली. माया पिताची माया खरंच माया निराळी, शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. प्रीती वाचून न प्रपंच फुलतो हो, हे सत्य ध्याती धरा, आदर्श प्राप्त पोचवा घरकुला, नीती सदा आदरा सांभाळावे कुलकीर्ती धनजे. माता पित्याने दिले त्याचे श्रेय सुखपदा बहु तुम्हा, कुर्या सदा मंगलम शुभ मंगल सावधान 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 शुभ मंगल सावधान.
सावधानम।
आता सावध सावधान समयो साधा समी असे वाघवा दान करा परार्थ घटिका संपूर्ण लियसे भावे सद्गुरु पजाम बुद्धिधरा तित्ती स्मरा सारी रे दोपक्षी कुलदैवताणु वधूवरा
आवाज बिवाज
कुर्यात् सदा मंगलम. शुभमंगल सावधान टाळी वाजवा, बँड वाजवा, सावधान. तदेव ताराबलंत चंद्रबलंत दैव विद्याबलंत दैवबलंत लक्ष्मीपदे स्मरामी सावधान.
सर्व पाहुण्यांना विनंती आहे,
पाहुणे मंडळींना विनंती आहे, बाहेर गावून आलेल्या पाहुणे मंडळींना विनंती आहे, आपण कुणीही जेवण केल्याशिवाय जाण्याचा प्रयत्न करू नका. बाहेर गावून आलेल्या पाहुणे मंडळींना विनंती आहे,
नवरदेवाला उचलू नका, खाली ठेवा, पाहुणे खाली ठेवा.
कुणीही जेवण केल्याशिवाय जाऊ नये अशी कावळे आणि दोनताडे परिवाराच्या वतीने नम्र विनंती करण्यात येत आहे.
म्हणा आता तुमचं चालू द्या, एक सुंदर गाणं म्हणा.
यानंतर आपण पुढील काही गीताकडे आपण जाऊया. कावळे पाटील परिवार आणि दोन ताडे पाटील परिवार या दोनही परिवाराचा विनंती मान देऊन आलेल्या सर्वच मान्यवर पाहुणे मंडळींचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
दोघं बी म्हणा, दोघं बी
यानंतर आपण जाऊया सुंदरशा गीताकडे.
एक गीत म्हणू दे त्यांना, बा एक गीत म्हणू द्या, गीत म्हणा, दोघं बी म्हणा.
डाव्या बाजूला मुख्य रस्त्यामध्ये जे तरुण मंडळ उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण महिलांना बाहेर निघण्यासाठी थोडी जागा उपलब्ध करून द्यायची. स्टेजच्या डाव्या बाजूला जे तरुण मंडळी उभे आहेत त्या सर्व तरुण मंडळींना विनंती आहे, आपण महिला मंडळींना बाहेर जाण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची आहे.
होत आहे सुंदर गीत. अगं रत्ना सारखी जतन केली, अगं रत्ना सारखी जतन केली, माझी उडून गेली अग चिमणी माझी उडून गेली.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे तरुण मंडळ उभे आहेत त्यांनी थोडी महिला मंडळीला बाहेर जाण्यासाठी जागा उपलब्ध करून द्यायची.
अग रत्न सारखी जतन केली, रत्न सारखी जतन केली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. चला
कमी कमी तात्या, कमी कमी.
माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून, माझी हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून.
तरुण मंडळींना विनंती आहे, आपण आपापलं वाढण्याचं साहित्य घेऊन स्वयंपाकघरामध्ये जायचंय.
करतो
गावातील सर्व तरुण मंडळींना विनंती आहे, आपण आपलं वाढण्याचं साहित्य घेऊन स्वयंपाकघरामध्ये जायचं आहे.
काय जायचं तुला म्हणणार आहे म्हणा.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे तरुण मंडळी उभे आहेत,
यानंतर आपण जाऊया सुंदर.
स्टेजच्या डाव्या बाजूला जे तरुण मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण तिथं थोडी वाट उपलब्ध करून द्यायची आहे.
पाहुणे पाहुणे मंडळीला वाट मोकळी करून द्या. तरुण मंडळी,
बाहेरगावून आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना विनंती आहे,
सगळ्याचं काही स्वागत करता आलं नाही. सगळ्यांनी सगळ्यांच्या कावळे परिवार आणि दोलतोंडे परिवार यांच्या वतीनं माफी मागतो.
स्टेजच्या समोर ज्या महिला मंडळी उभे आहेत, स्टेजच्या समोर ज्या महिला मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे, या ठिकाणी पाहुणे पुरुष मंडळींच्या पंक्ती बसणार आहेत, आपण मंदिरामध्ये जायचंय.
बाळा चल खाली उतरायला होय. नाही उडी मारायची.
हॅलो, सर्वच मान्यवर पाहुणे मंडळीला विनंती आपण सगळ्यांनी जेवणासाठी बसून घ्यायचं आहे. त्याचबरोबर कलर्स मराठी
काय चाललं मग?
मगाशी म्हणलं पोरं म्हणले बाबा अण्णा आले, म्हणलं बरं झालं मग.
शिव नवा धनच नवा हे मालिका क्रमांक असून स्वर संगती सुंदरसा हिंदी गीतांची, भावगीतांची, भक्तिगीतांची
गावातल्या सर्व मंडळींना विनंती आहे, गावातील
लेकराचं.
सगळ्या सेवा देखील या ठिकाणी सज्ज होत आहे.
सर्व लहान थोर मंडळींना विनंती आहे, पहिली पंगत या ठिकाणी बाहेर गावून आलेल्या पाहुणे मंडळींची होणार आहे, तेव्हा कोणीही बसण्याचा प्रयत्न करू नका.
अहो आपलं काहीच नाही हो महाराज. कसं हे ना विनाकारण आम्ही चार धामला गेला, लोक भागले मार मांग आले हरे पुरे घेऊन.
हो
अहो ह्याने एखादा हार घेऊन उभा टाकला असं तर आमचा आनंद झाला असता. तिथं मन दुखवलं तिथं.
तुम्ही सांभाळता, त्यांना कळत नाही म्हणायचं, बाकी काय नाही. तुम्ही मोठे आहेत का नाही?
स्टेजच्या समोर ज्या महिला मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी पुरुषांची पंगत बसणार आहे तेव्हा थोडी जागा उपलब्ध करून द्यायची.
आम्ही आमची बहीण वारली, एवढा त्याच्यातून त्याला बाल बाल काढलंय, बाल बाल नाही तर त्या दिवशी मध्ये चालला आम्ही.
तसेच स्टेजच्या डाव्या बाजूला मुख्य रस्त्यावर
मग ते आता कसं, आता काय
तुम्ही कसं त्यांना थोडं फुगळतच नाही म्हणायचं, बाकी काहीच नाही.
स्टेजच्या समोर स्टेजच्या समोर आणि स्टेजच्या डाव्या बाजूच्या मुख्य
नाही
आमच्या मला जरा गडबड वाढायची असेल तुम्ही जाऊ नका आता.
रस्त्यावर जे पुरुष मंडळी उभे आहेत त्यांना विनंती आहे की आपण ज्या
नाही मला
थांबा ना, तिकडे जायचं ते विष्णूकडे जावं लागल.
ठिकाणी आपल्याला जागा उपलब्ध असेल अशा ठिकाणी जेवण्यासाठी बसून घ्यायचे.
तुम्ही गेलता का?
नाही गेलो, मी पुण्याला होतो.
जावं लागतंय आता, जावं लागतं विष्णूकडे.
रिकामी दाटण करून नुसते उभे राहू नका.
चला
मामीला पण जायचंय, मामीला पण जायचं.
आपल्याला त्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे अशा ठिकाणी आपण जेवण्यासाठी बसून घ्यायचंय.
जा मग
तुम्ही उठणार नाहीत लवकर.
स्टेजच्या
तुम्ही. चला
हा
समोर स्टेजच्या समोर जे तरुण मंडळी आहेत,
अण्णा पण चाललेत मामीच्या इकडं, विष्णूकडे.
स्टेजच्या समोर जे तरुण मंडळी उभे आहेत
ते निघाले मास्तर तिकडे चालले.
त्यांना विनंती आहे की आपण रिकामी गर्दी करू नका. जिथे जागा उपलब्ध असेल अशा ठिकाणी जेवण्यासाठी बसून घ्यायचंय.
दादा
स्टेजच्या डाव्या बाजूला मुख्य रस्त्यावर ते तरुण मंडळी त्यांना विनंती आहे आपण जेवण्यासाठी बसून घ्यायचंय.
मामा
हा बोला सर. जेवण करायचं तुम्ही असं कसं घ्या.
बरं आहे का? कोण आहे? नात आली का नात?
आहे आहे.
चल ना तिकडं मास्तरगड.
ठीक आहे.
मामा मी तुम्ही बसलात की मी निघून येतो, मला लय लांब जायचंय, मला शिरवळला जायचं साताऱ्यापाशी तीर्थाला.
बरं, कुठं जायचं तुम्हाला? बर.
अरे.